केन्ना रातचो एकदां पावलोय.
भाई, तुमचें नांव कशें?
म्हाजें नांव श्याम सुंदर लक्ष्मण शेटकर.
हा, तुमी केन्ना पासून हे गणपती करतात?
हांव ना म्हटल्यार आतां जवळ जवळ म्हटल्यार चाळीस वर्सां पयलीं पासून गणपती करता.
आमी आतां खूब पेडण्यान अशे जे मुर्तीकार आसा तेंचे चित्रशाळेक भेटी दिता, पूण हय पळयले आमी जाल्यार हे गणपती वेगळे कितें, हेचे वैशिश्ट कितें वेगळे?
हय. हे गणपती म्हणजे आमच्या पयलीं पासून हे ह्या गणपतीक कुमारी गणपती म्हणून वळखले जाता.
कुमारी, हा.
हय हय. हे गणपती फक्त हे म्हणजे आमच्या ह्या कुमारी शाळेनच तुमकां बघूंक मेळटले आनी खंय बघूंक मेळचे ना. आनी तेतून करून हे गणपती म्हणजे पुजाक हे फक्त सारस्वत लोक आहात पळय ते हय हय तेंचेच पुजता हे पयलीं पासून.
उच्च वर्णीय लोक. ओके.
हय.
तरी कितले केल्यात म्हणटा?
ना म्हटल्यार हे चाळीस एक गणपती आसा आमचे.
चाळीशे.
हय हय.
केन्ना पासून करतात हे? सुरवाती पासून आजोबा बी आसा?
हय, सुरवाती पासूनच चालू आहा करप.
हा, तुमी आतां चित्रशाळेन कितले गणपती करता तुमचे चित्रशाळेन?
आमचे चित्रशाळेन ना म्हटल्यार एकशे अंयशीं सुमार गणपती करता आमी.
केन्ना अशे लोक गणेश भक्त येवन तुमचे कडेन हलकी मूर्ती जाय किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती जाय अशी डिमांड करता तुमचे कडेन केन्नाय?
हय, आमकां विचारता थोडे थोडे भायर मेळटा म्हणटा मुर्ती म्हणटा ती शाणू मातयेची म्हणून, ती तुमी कित्याक हाडिनात काय अशें म्हणटा लोक.
हय. हा. हा, पूण तुमी केन्ना तशें हाडून दिना?
ना ना, आमी तांकां सांगलें आमच्या शाळेन तुमकां फक्त मातयेचेच गणपती मेळटले म्हटलें. हेच्या अतिरिक्त म्हटल्यार शाणू माती म्हणून हे जे लोक हाडटात पळय ते एक्चुली शाणू माती न्हय, हे प्लास्टरचे गणपती हाडून विकतात आनी लोकांक फटयतात शाणू माती म्हणून.
हय. ओके.
हय.
आतां तुमकां हे गणेश मूर्ती करतना कोण कोण मदत करता?
हे आमचे म्हणजे म्हाजो भाव व्हडलो,
हम्म.
हं.
आमची भाभी आहा, चेडो आहा तेचो दिलीप ओंकार म्हणून, आनी आमची सगळी फॅमिलीच ह्या हितून आहा.
हं. म्हणजे फॅमिलीत हे मुर्त्यो करता, अशे भायले तुमकां कामगार बी हाडचे पडना?
हय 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 हय. ना ना, कामगार बी हाडपाचें ना, गरज पडना.
माती अवेलेबल जाता जाय तशी बरी दर्जाची काय खंय आतां माती कमी मेळटा अशे तक्रारी आहात, तुमचें कितें?
ना, माती थोड्या थोड्या जाग्यार बरी मेळटा, थोड्या जाग्यार म्हणजे ती काय बघून हाडुची पडटा न्हू.
हं.
आतां अंदू समज अमक्या मांद्रासून हाडली, तेतून सगळो फातर जाल्यार फुडाराक कोण हाडटलो दुसरी?
ओके.
दुसऱ्या जाग्यार खंय बरी मेळटा थंय बगोवची पडटली आमकां.
ओके.
तशी करून आमी घेवन येता ती.
ओके ओके सरकार कडल्यान कितें मेळटा तुमकां अनुदान बी?
सरकार कडसून आमकां ना म्हटल्यार एका मुर्ती पासून गेल्या अंदूच गेल्या वर्सा पासून आमकां दोनशे रुपया केले एका मुर्ती पासून.
हं.
पयलीं शंबर दिताले, आतां दोनशे केले तेंच्यांनी.
आनी माती मळपा खातीर काय मशिनाची बी सोय
ना ना, माती मशीन दिते म्हणून सांगले, पण अजून काय दिवंक ना आमकां.
दिवंक ना?
हय, ते आमी गेल्ले सुद्दां आमदारा लागीं, तेणी सांगले दिते म्हणून, ते केन्ना दिता पळोवया.
आं, आजून मेळोंक ना.
ना, मेळोंक ना.
हे प्लास्टर ऑफ पॅरिसच्यो मुर्त्यो येता पळय व्हडा प्रमाणान, तेजेर काय प्रकार निर्बंध घालचे पडटले?
ते एक्चुली येता म्हणजे काय तर आमी हे लोक गणपती सांगोंक येता पळय आमच्या लागीं, तेंच्यांनीच हे करूंक जाय न्हू, लोकांनी ठरोवंक जाय न्हू की बाबा हे गणपती पुजपाचे ना प्लास्टराचे.
हं. निर्बंध थरोवंक जाय. ओके. तुमी गणपती जितले करता तितले नागोबा करता काय नागोबा चड करतात?
ना ना, आमी उलट कमीच करता गण, एक अंयशीं णव्वदच सुमार नागोबा करता आमी.
नागोबा करतात.
कित्याक आतां जायशे नागोबा मेळटा न्हू, कोणाक येवकय मेळना न्हू, अशें आहा न्हू, तेच्या खातीर कमी घेता.
हा, बाजारान विकतात. हय. Okay, yes, thank you.
हय.
भाई, तुमचें नांव कशें?
म्हजें नांव हरी लक्ष्मण शेटकर.
ही तुमची आतां चित्रशाळेक कितली वर्सां जातली अंदाज?
तरी पुणान सत्तर एक वर्सां जातलीं.
सत्तर वर्सां जातली.
हय.
तुमी कोणा कडच्यान गायडन्स घेतले?
आमी आमच्या काका कडल्यान आनी आमच्या वडिलां कडल्यान.
काका. ओके. तेन्ना गणपती कितले करताले आनी आतां कितले?
तेन्ना गणपती म्हणल्यार चड आसले, ना म्हणल्यार विसेक चड आसले.
हां. ओके.
आतां इतल्या वर्सांनी ते आतां लोक कितें थोडेशे ल्हव जाय म्हणून ते प्लास्टरा कडेन वळ्ळे आनी आमचें तशें कांय लुकसाण ना, आमकां रेट तोच मेळटा, वाडीव रेट मेळटा.
Plaster of Paris rate तोच मेळटा.
तसो कांय लोक म्हणटा कितें तूं मातयेचेच कर, तूं हें करूं नाका, तुमची जी कुमारांची हें आहा न्हू ती तुमी आनी सोडपाचें ना.
ओके.
आम आमी ठरयलां कितें आमचें कितलें रावों आमी मातये शिवाय करचेच ना गणपती, हें आमी ठरयल्लें आहा मनानूच आमच्या.
वा.
व्हडलेसो कांय फरक पडना आमकां. तरी पूण आतां नवीन हे जे भुरगे तयार जाल्यात ते सगळे आतां ह्या वर्साच्यान म्हाका दिसता की ते मातये कडेन वळ्ळे सारके.
वळता.
एटलिस्ट सेवेंटी पर्संट तरी भुरगे वाड्या वाड्यांनी आपली जागृती करतात आनी ते ठरयतात आपल्या आपूण की आमी बाबा फुडल्या वर्साच्यान हाडया नाका प्लास्टरचे गणपती अशें म्हणून ठरयल्लें आहा.
ओके. ओके.
पेडण्यान म्हाका दिसता दोन वाड्यार अशें निगडान म्हणान थंयसर एका वाड्यार पेडण्यान हय हय थरयल्लें.
हां, तेंच्यांनी थरयलें पूण प्लास्टर ऑफ पॅरीस.
गेल्या वर्सात गणपती बुडयतना ठरयल्लें.
ओके.
हय, तशें तेंच्यांनी केल्लें आहा.
सरकार खंय तरी कमी पडटा हे प्लास्टर ऑफ पॅरीसचे निर्बंध घालपाक, काय आमी गणेश भक्तच?
सरकार म्हाका चडशें अशें दिसता की आमी गणेश भक्तांनीच ते जर केले जाल्यार ते सारके आसा.
सारकें, बरोबर.
सरकार खंय म्हणून हें करतलो तितलें अशें हें म्हाका दिसना सरकाराचें. सरकार जाय तितलें आपणाक हें दिता आमकां, पूण तें आमीच लोकांनी हें करूंक जाय बाबा एक मातयेचें हें पुजन जावंक जाय चवथीक आमच्या, जाणा माती ही श्रेश्ठ न्हू, आमी मातयेनसून अशें म्हणून तें करप आसता.
ओके.
आनी प्लॅस्टरचें कितें, गेल्या वर्सा बुडयल्ले गणपती ह्या वर्सा मेरेन आमकां ते दिश्टी पडटा अशे रेंगाळत खंयसर अशे घाणीन पावल्ले. ते एक आमचे एक आमी म्हणटा व्हडलो आमचो एक देव हो जाल्यार तेचीच आमी आमच्या हातीन विघ्न हरता.
देव तोच विघ्नां व्हरता, विघ्नां सगळीं आमची व्हरता, आमी ताका विघ्नान घालतात लास्ट.
हय, जाल्यार आमीच तेची विटंबना केल्ल्या सारकी आमच्याच दोळ्यांनी आमकां पळोवंक तें वायट दिसता पिक्चर.
येस.
ह्या दिसांनी लोकांनी ते बुडोवंक जाय परतून आतां गणपती म्हणून ते काडून दवरलेले आहा वयर, अशें जावंक जायना.
आनी भाई म्हाका सांगा, आतां समज गोंयान जितले आमी गणेश भक्त आसा ते सगळ्या घरोघरी गणपती पुजतात, इतले गणपती मातयेचे घरा घरा पावचे ना खंय, पांच हजार म्हणजे कितले जाय तितले मातयेचे उपलब्ध जावचे ना, त्या कारणामुळे लोक म्हणटा ते प्लास्टर ऑफ पॅरीस हाडटा.
हय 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 जावचें.
हेचेर कितें तथ्य आसूंक शकता?
एक मिनीट, हें तथ्य हांव म्हणिना, पण लोकांनी जर ते केलें न्हू जाल्यार गणपती करणारे आपली तयारी दवरतले हें म्हाका दिसता.
ओके. येस.
कित्याक जेका तेका आपलो बिजनेस जावो आसता.
ओके.
हय, आनी तेतूर करून गव्हर्मेंटय आमकां ना म्हटल्यार पर हेड गणपतीचेर दोनशे रुपया दिता.
दोनशे रुपया दिता.
गेल्या वर्साच्यान शंबर आसले ते दोनशे केले, मागीर गव्हर्मेंटाचे आमकां सादा.
हे वाडोवंक जाय अनुदान अशें दिसता तुमकां?
अनुदान कितलें वाडयलें तरी आमकां थोडेच आसतलें, कळ्ळें, हें हांव तुमकां सांगता.
बरोबर.
पण गव्हर्मेंटान पर हेड दोनशे दिले ते म्हाका रिजनेबल हे दिसतात, ना अशें ना, जाणा बरें केलें. शंबर म्हटल्यार कमी दिसताले, दोनशे म्हटल्यार ते रिजनेबल आहा.
कमी दिसता. तुमी ही माती खंयच्यान हाडटात?
आमी माती आतां खूब वर्सां आमी माती हाडली एकाच जाग्या वयली, ती आतां माती पिड्ड्यार जाली. ते लोक कितें करता, वयर शेत करतात, ते भायली माती हाडून घालता, मागीर ती माती पिड्ड्यार जाता.
मांद्र्यासून पिड्ड्यार जाता.
आतां आमी बिचोलच्यान हाडली ह्या वर्सा माती, बरी माती, मस्त माती मेळ्ळी आमकां.
बिचोले बरी मेळटा माती? आतां फ्युचराक समज माती मेळटली, उपलब्ध जायत रावतली काय शेंडू मातीचोच वापर चड जातलो?
माती ही न्हू म्हाका दिसता तुमी जितलो खंयसरूय खोदशात न्हू, खंय आहा न्हू मळो मातयेचो, थंय तुका ती मेळत रावतली.
मेळत रावतली.
मातयेची कमी कांयच जावची ना अशें म्हाका दिसता.
ओके.
नवीन पिढी येवपाक जाय जाल्यार कितें करचें पडटलें ह्या क्षेत्रान?
नवी पिढी येवंक जायत जाल्यार मेन म्हटल्यार तितूर इंट्रस्ट घेवंक जायो गोवोरमेंटान अशें म्हाका दिसता. कित्याक जागृती ही तेंच्या कडसून सपोर्टींग मेळांक जाय तेंकां नवीन पिढयेक. एक काम करपाक लागून एक वर्कशॉप कहो जावं तेंकां एक स्टायफंड कहो कितें तरी जाल्यार ते वळटले न्हू भुरगे.
ओके.
हें मातयेचें काम, हें कितें खुर्चेर बसून हें करप न्हय.
मूर्तिकार आनी एखादो सरकार कडल्यान तुमकां कसो राज्य पुरस्कार बी तसो कितें केन्ना फावो जाला काय तुमकां शिफारस करची पडटा आपूण कलाकार म्हणान?
एक सांगता तुमकां म्हाज्या तोंडान, हांव आतां गणपती करता ना म्हटल्यार धा पंदरा गणपती म्हाका वार्षिकच अशें हातीन करूचे पडटा जाणा.
हातीन करचें पडटा.
जाल्यार हांव ते पुरस्काराचो मानकरी किंवा हें अशें हांव म्हाका ती हेंच नाका अशें म्हाजें जाणा.
बरोबर.
आनी हांव कोणा कडेन वचपूय ना. आतां गेल्या वर्सा आमचे आमदार येयले प्रवीण आर्लेकर, तेंच्यांनी शाल श्रीफळ दिवन तो हें केलो आनी एक आपलें मानचिन्न दिलें जाणा.
सन्मान केलो. हय. हय.
तेतूर म्हाका तें बरें दिसलें, बाबा कोण तरी आमची दखल घेवप मातशी तरी घेतली जाणा.
दखल घेता.
पण बाकी कांय ना तशें, बाकी कांय ना.
ओके. ह्या क्षेत्रान समज नवीन भुरगे येत जाल्यार तेंचे करियर घडोवंक शकता तुमकां कितें दिसता?
हय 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 डेफिनेटली करियर घडोवंक शकता. मीन टायम हो तीन म्हयन्याचो बिजनेस खरो, बाकीच्या म्हयन्यांनी तूं आनीक तुका जाय तशें करूं शकता.
तीन म्हयन्याचो कार्यकाळ. इतर
पण ही एक तुका फायनान्शियल पोजिशनाक लागून एक बळकट अशी ह्या बाजू आहा.
म्हणजे कलाकार खंयच कमी पडचो ना ह्या क्षेत्रान येत जाल्यार.
ना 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 नेवर ना.
आतां सद्या बाजारान पळय, बाजारान जे आतां तुमी म्हणटा प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो विकता, काही मुर्तीकारय ते मुद्दाम हाडून विकतात, ते खरेच मुर्तीकार आसतात काय ते बिजनेस करतात?
हय हय
तुमकां बिजनेस
बिजनेस, ती बिजनेस लायन तेंची, तेंकां भितरलें कांयच खबर नासता.
खबर ना.
ते घेतात हांगासर पांचशे रुपयान, बाजारान अडीच हजारान विकतात, तशें तेंचो बिजनेस तो.
भाई तुमी आनी गणपती व्यतिरिक्त आनी कितें करतात?
गणपती व्यतिरिक्त पेंटींग काम बी अशें करता.
पेंटींग काम करतात.
हय हय हय.
तुमच्या कडेन आनी फेमस कुमारिका मातयेचे काय तरी मुर्त्यो काय ही ही काय पद्दत?
मातयेचे आमच्या कडेच मेळटा ते, आमच्या पेडण्यानूच मेळटा ते कुमारी गणपती म्हणून, लाल रंगाचे, हिरवो कलर तेंकां धोतर.
हय. पेडण्यान हां, लाल रंगाचे
आनी ते आमचे जे पेडण्यान देशप्रभू जावं शणै देसाय जे जे सगळे आहात न्हू, एक बामण लोक तेंच्या घरानच ते चड आसात चडशे.
ते पुजन करतात.
बाकीचे थोडे आमचे लोक तेंच्या बरोबर पयलीं पुजताले ते पुजतात, पण ते कमी प्रमाणान. पण प्रत्येक बामण ह्या लोकान देसाई हेंच्या घराण्यान ते सगळे लाल रंगाचे शेंदुरी कलर गणपतीचे हे गणपती आसतात पयलीं पासून पयलीं.
हे पयलीं पासून खूब वर्स. ओके.
आनी ते कुमारच हांगा पेडण्यान करतात.
ते तुमी कितले करतात गणपती तरी अंदाज?
ते आमचे कडेन ना म्हटल्यार आमच्या शाळेन, म्हाज्या खुद्द शाळेन ते चाळीस आहा.
तरी भायले कोण तरी कुमारिका पळोवपाक अशे मुर्त्यो येता म्हणून ते मागणी बी करता आमकां जाय मुर्ती अशी म्हणून?
येतात येतात येतात. तशें काय आजून ना, पुणान पांच स गणपती अशे येयले की तेंच्यांनी ते गणपती आवडले तेंकां आनी तेंच्यांनी करूंक लायले.
ना. हय.
अशें हय.
करूंक लायले. Okay, yes, thank you.